अन्यथा गेम करू, बच्चू कडूंचा भाजपला इशारा. आम्हाला विधानसभा महत्त्वाची आहे, त्यांनी लोकसभेचा विचार करावा, परंतु आमच्या डोक्यात विधानसभा आहे, त्यामुळे विधानसभेचं चित्र स्पष्ट होत नाही तोवर आमची भूमिका तटस्थ राहील. आम्ही तटस्थ आहोत म्हणजे वाट पाहू, बैठक करू, यातून काही निर्णय झाला नाही तर गेम करू. उद्धव ठाकरेंसोबत जाण्याला मी विरोध केला, देवरांचा खळबळ माजवणारा खुलासा. काँग्रेसमधील काही गोष्टी सांगत एकनाथ शिंदे यांच्याबरोबरच पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि अमित शहा यांच्या दूरदृष्टिकोनातून घडणाऱ्या भारताच्या विकासाला हातभार लावण्यासाठी आपण एकनाथ शिंदे यांच्यासोबत जात असल्याचं त्यांनी सांगितलं आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचे वंशज काँग्रेसच्या वाटेने. स्वराज्य पक्षाचे संस्थापक संभाजीराजे छत्रपती आगामी लोकसभा निवडणूक लढवण्याच्या तयारीत आहेत. त्यासाठी काल महाविकास आघाडीकडे त्यांचा कल महाविकास आघाडीकडे असून आघाडीत प्रवेश करण्यासाठी त्यांचे प्रयत्न सुरू आहेत. मात्र स्वराज्य पक्षाऐवजी पक्ष प्रवेश करण्याचा पर्याय महाविकास आघाडीने दिल्याची माहिती आहे. संदीपान भुमरे पंधरा टक्के कमिशन घेतात. मजूर संस्थांना काम देताना पालकमंत्री संदीपान भुमरे पंधरा टक्के कमिशन घेतात. कमिशन दिल्याशिवाय कामेच मिळत नसल्याचा आरोप पैठण येथील मौलाना आझाद मजूर संस्थेचे अध्यक्ष फेरोज शौकत पठाण यांनी केल्याने खळबळ उडाली आहे. नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ मार्च अखेर सेवेत. नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाची साठ टक्के कामे पूर्णत्वास आली आहेत. येत्या एकतीस मार्चपासून येथून विमानसेवा सुरू होईल, अशी माहिती केंद्रीय नागरिक उड्डाण मंत्री ज्योतिरादित्य शिंदे यांनी दिली आहे. शरद मोहोळ खून प्रकरणी गुंड विठ्ठल शेलारसह अकरा जण ताब्यात. गँगस्टर शरद मोहोळ खून प्रकरणी पुणे पोलिसांनी रविवारी रात्री मोठी कारवाई केली आहे. शरद मोहोळच्या खून प्रकरणात सहभागी असल्याच्या कारणावरून गुन्हे शाखेच्या पोलिसांनी रविवारी रात्री गुंड विठ्ठल शेलारसह अकरा जणांना ताब्यात घेतलं. राम काय खातो यापेक्षा तुम्ही काय खाताय हे लक्षात आले, देवेंद्र फडणवीसांची जितेंद्र आव्हाडांवर टीका. राम काय खातो यापेक्षा तुम्ही काय खाताय हे लक्षात आलंय, असा हल्लाबोलही फडणवीस यांनी ठाण्यात राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार जितेंद्र आव्हाड यांच्यावर केलेला आहे. म्हणून मी हेलिकॉप्टरने जाऊन शेती करतो, मुख्यमंत्र्यांची उद्धव ठाकरेंवर टीका. मी मुख्यमंत्री आहे, माझ्याकडे वेळ कमी आहे. गाडी चालवून आठ तास का वाया घालवू? त्या वेळेत मी हजारो फायलींवर सह्या करू शकतो ना, त्यामुळे हेलिकॉप्टरने जाऊन शेती करतो, हेलिकॉप्टरने फोटोग्राफी करत नाही, असं म्हणत त्यांनी उद्धव ठाकरेंना टोला लगावला. छगन भुजबळ आणि प्रकाश आंबेडकर येणार एकाच मंचावर. प्रकाश आंबेडकर व छ रिपीट प्रकाश आंबेडकर व मंत्री छगन भुजबळ हे दोघे एकाच मंचावर येणारी महाराष्ट्रातील पहिली सभा होणार आहे. माढा शहरात अठ्ठावीस जानेवारीला ओबीसी मेळाव्याचे आयोजन करण्यात आलं आहे.
मी शर्वरी. सबस्क्राईब करा तिचा जागर न्यूज, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत राहतील.